दुःख संसाराचं केलंय डोळ्यात जमा, दुःख संसाराचं केलंय डोळ्यात जमा. तुमच्यात आहे का अशी कोणती रमा? तुमच्यात आहे का अशी कोणती रमा? तुमच्यात आहे का अशी कोणती रमा? पतीचं सुख तिनं कधी नाही पाहिलं, मोठ्या मनाची होती ओझं तिनं वाहिलं. पतीचं सुख तिनं कधी नाही पाहिलं, मोठ्या मनाची होती ओझं तिनं वाहिलं. तुमच्या वाणी पैसा नाही केला ग जमा, तुमच्यात आहे का अशी कोणती रमा? तुमच्यात आहे का अशी कोणती रमा? खटल्यात नांदली नाही नारी चूल मांडली, कधी नाही रमाबाई कुणा संगे भांडली. खटल्यात नांदली नाही नारी चूल मांडली, कधी नाही रमाबाई कुणा संगे भांडली. चुकून कुणाला नाही मागली क्षमा, तुमच्यात आहे का अशी कोणती रमा? तुमच्यात आहे का अशी कोणती रमा? चुकून पतीला नाही रमाईन रोखलं, जाईचं फुलं कसं जाईलाच सुकलं. चुकून पतीला नाही रमाईन रोखलं, जाईचं फुलं कसं जाईलाच सुकलं. प्रीतीचा सुगंध तिच्या वाहे घमघमा, तुमच्यात आहे का अशी कोणती रमा? तुमच्यात आहे का अशी कोणती रमा? सुमंदूर सारंगानं नाही रमाईला पाहिलं, तरी पण उत्तमान तिचं गुण गायलं. सुमंदूर सारंगानं नाही रमाईला पाहिलं, तरी पण उत्तमान तिचं गुण गायलं. वंदनीय त्या रमाच्या चरणी नमा, तुमच्यात आहे का अशी कोणती रमा? तुमच्यात आहे का अशी कोणती रमा? दुःख संसाराचं केलंय डोळ्यात जमा, तुमच्यात आहे का अशी कोणती रमा? तुमच्यात आहे का अशी कोणती रमा?